मंगळवारी बडनेरा येथे पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचा पुतळा शिवप्रेमींनी जाळला. या घटनेचा अमरावती शहर काँग्रेसच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. पालकमंत्र्यांचा पुतळा जाळणाऱ्या शिवप्रेमींना तात्काळ अटक करा अशी मागणी अमरावती शहर काँग्रेसने केली आहे. मंगळवारी पोलीस आयुक्त आरती सिंह यांना याबाबतचे निवेदन सादर करण्यात आले. राजापेठ उड्डाण पुलावरील शिवाजी महाराजांचा पुतळा हटविल्याच्या निषेधार्थ बडनेरा येथे काही शिवप्रेमींनी पालकमंत्र्यांचा पुतळा जाळण्यात आला होता. तसेच राज्याच्या कॅबिनेट मंत्री यशोमती ठाकूर यांच्याविषयी अपशब्दाचा वापर करण्यात आला असल्याचा आरोप काँग्रेस नेत्यांनी केला आहे. पुतळा हटविण्याच्या प्रकाराशी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांचा कुठलाही संबंध नाही असे देखील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. तसेच पालकमंत्र्यांचा पुतळा जाळणाऱ्या शिवप्रेमींना तडीपार करा अशी मागणी अमरावती शहर काँग्रेसने केली आहे.
माननीय पोलीस उपायुक्त साळवी साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आहे शहर काँग्रेस कमिटीच्या तर्फे. आज बडनेरामध्ये माननीय पालकमंत्री यांचा काही लोकांनी पुतळा जाळला. जे मागील शहरात 3 दिवसापासून जे चालू आहे शहरात, त्या रात्री पुतळा बसवला आणि रात्री काढला. ज्या घटनेशी माननीय पालकमंत्रीचा कोणताही संबंध नाही, पण त्यांना जाणून बुजून त्या प्रकरणात ओढणे म्हणजे पुतळ्याची परवानगी 3 वर्षापासून मागितली आहे, तिथं BJPची सत्ता आहे, ते परवानगी कोणाकडे दिली, आमसभेत का नाही आली, याचं उहापोहा न करता ज्या पालकमंत्र्याचा या प्रकरणाशी काही संबंध नाही, त्यांचा पुतळा जाळणे आणि त्यांच्याबद्दल अश्लील नारे लावणे म्हणजे छत्रपती महाराजांना हे अपेक्षित होतं काय? म्हणजे तुम्ही एका महिलेचा अपमान करता, म्हणजे आता आपल्या शहरात हे चालू झालं आहे की छत्रपती महाराजांना हे अपेक्षित होतं काय? म्हणजे महाराजांच्या नावानं एका महिला पालकमंत्र्याचा तुम्ही अपमान करता, म्हणजे साधारण महिलाच्या बाबतीत तुमची काय मानसिकता आहे? म्हणून आज आम्ही पोलीस आयुक्तांना निवेदन दिलं आहे की पालकमंत्री महोदयाचा असा अपमान सहन करून घेणार नाही. शहराचं वातावरण व्यवस्थित ठेवायचं असेल तर अशा समाजकंटकांना कुठं ना कुठं बंधन घालणं आवश्यक आहे. कारण या पद्धतीनं चाललं तर त्या पद्धतीनं उत्तर आम्हालाही देता येते, पण आम्हाला या शहरात आज अरे कोरोनामुळे या शहराचा पहिलेच धिंगाणा झालेला आहे, व्यापार ठप्प आहे, अरे विकासात्मक कामं करा, व्यापारी त्रस्त आहे, बेरोजगार लोक आहे, पोरं बेरोजगार आहे, महिलांवर अत्याचार, म्हणजे महिला आज बेरोजगार आहे, महिलांना कामं नाही आहे. हे सगळं कामं सोडून फक्त या शहराला कुठं ना कुठं पेटवण्याचं काम जे 11-12 तारखेला जे होऊ शकलं नाही ते आता परत कुठं ना कुठं पेटवण्याचं काम चालू आहे. म्हणून आम्ही पोलीस आयुक्तांना निवेदन केलं आहे की या शहराला आता हे जे झालं प्रकरण हे कुठं ना कुठं व्यवस्थित कडक कायदा कानून प्रस्थापित करून हे सगळं थांबवणं आवश्यक आहे.
अमरावती शहरातील वातावरण बिघडू नका, अन्यथा आंदोलनकर्त्यांना त्यांच्याच शब्दात प्रत्युत्तर देण्याची तयारी असल्याचं काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितलं.
म्हणजे 12 तारखेला मध्यरात्री पुतळा लागला, प्रशासनाने मध्यरात्री पुतळा हटवला. जर पुतळा असता आणि एखादी महाराजांची जर विटंबना झाली असती तर या गावामध्ये फार मोठी दंगल उसळली असती, ही वस्तुस्थिती आहे असं प्रशासनाचं मत आहे. काँग्रेस पक्षाच्या नेत्या, आमच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर जे या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे, त्या हॉस्पिटलला कोरोना बाधित होत्या, त्यांना उपचार मुंबईला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये त्यांनी घेतला. त्याच दिवशी त्या अमरावतीला आल्या. म्हणजे अमरावतीला आल्याबरोबर प्रशासनाची तयारी सुरू होती. मराठा महासंघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी ताईला सर्किट हाऊसवर निवेदन दिलं की हा महाराजांचा पुतळा जर एखादी विटंबना महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात झाली तर मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. प्रशासनाने त्या संदर्भात खऱ्या अर्थानं कारवाई केली. पालकमंत्र्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसताना आज समस्त जिल्ह्यातल्या नारी शक्तीचा अपमान झाला, जो महाराजांना कधीही अपेक्षित नव्हता. आणि ताईंच्या नावाने चुकीचे शब्दप्रयोग करून नारे देण्यात आले. शिवप्रेमी आम्ही आहे हो, हे नाटकखोर शिवप्रेमी कुठून आले, याचा काय संबंध महाराजाचा? आणि आता जर याच्या पुढं अशा घटना जर होत राहिल्या तर ते ज्या पद्धतीनं समोर येतील त्या पद्धतीनं त्यांना उत्तर दिलं जाईल. आमचा खबरदारीचा इशारा आहे त्यांना, गावाचं वातावरण खराब करण्याची गरज नाही. कोरोनाच्यामुळं सामान्य जनता पहिलेच त्रस्त झाली, हे गाव पुन्हा बदनाम करण्याची वेळ या गावावर आणू नका. गावाशी आमचं, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, नेते मंडळीचं प्रेम आहे. प्रेमाने आपल्या गावावर खऱ्या अर्थानं प्रेम केलं पाहिजे. अशा घटना घडल्या नाही पाहिजे याची सगळ्यांनी खऱ्या अर्थानं काळजी घेण्याची गरज आहे. अनेक लोकांना कोरोनाग्रस्त झाले, सामान्य जनतेचं जीवन विस्कळीत झालं. 12-13 नोव्हेंबरला पहिलेच गावाचं नाव बदनाम झालं. पुन्हा अशा घटना घडू नये अशी नम्र विनंती आम्ही या लोकांना करतोय. परंतु त्यांनी जर पुन्हा अशा घटना घडवण्याच्या संदर्भात जर पुढाकार घेतला तर त्यांना त्यांच्या पद्धतीनं उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व नेते मंडळी सक्षम आहोत. मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपलं मत व्यक्त करतो. धन्यवाद.
निवेदन देतेवेळी काँग्रेस प्रवक्ता दिलीप एडतकर, काँग्रेस शहराध्यक्ष बबलू शेखावत, विलास इंगोले, किशोर बोरकर तसेच युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.